अध्यक्ष महोदय माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की काल आणि आज दोन दिवस माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे जे मी आयुष्यात कधी बोललो नाही चाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे अध्यक्ष महोदय माहिती द्यायची आहे अध्यक्ष महोदय सभागृहाला माहिती द्यायची आहे तेरा कोटी जनतेचं हे सभागृह आहे या उच्च सभागृहा मी, मी जे बोललोच नाही मी शेतकरी विरोधी बोललो अशा प्रकारचं जे वक्तव्य हो। काही सदस्यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये दे राजकारण अध्यक्ष महोदय मी गेली चाळीस वर्ष राजकारणात आहे आणि शेतकऱ्यांचे पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले आंदोलन केली शंभर वर्ष पुढची शंभर वर्ष माझ्या रक्ताच्या शेतकऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही काही लोक राजकारण करतायत अध्यक्ष महोदय मला या सभागृहात मागेली एक वेळा मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये पण यांची माफी मागणार नाही याला राजकारण करायचंय पिंपळाच पान पडलं पिंपळाच पान पडलं हे लोक म्हणतात पिंपळ याला राजकारण करायचं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी शेतकऱ्यासाठी चाळीस वर्ष लढलो